हाय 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 फ्रेंड्स, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज स्पेशल असं काहीच नाही आहे, पण आज मी सिद्धिविनायक मंदिरात जाणार आहे बाप्पाच्या दर्शनाला. म्हणजे आज मंगळवार नाही आहे, आज संकष्टी नाही आहे, आज चतुर्थी नाही आहे, काहीच नाही, पण इच्छा झाली म्हणून मी आज सिद्धिविनायक मंदिरात जाणार आहे. बहुतेक बाप्पाने बोलवलं असेल म्हणून इच्छा झाली असेल. सो आजचा ब्लॉग फक्त बाप्पाच्या दर्शनासाठी. सो आणि हा पाऊस आणि माझ्याकडे छत्री नाही. नाही यार, माझ्या अचानक का पाऊस आलाय? ह्या पावसाचा काय प्रॉब्लेम आहे मला काहीच समजत नाहीये. पण मला जायचंय, मी भिजत जाणार, पण मी जाणार, मला काय नाही माहिती. भिजत जायला पण खूप म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग. आता बाप्पाने दर्शनाला बोलवलंय तर माझी पण इच्छाच आहे, तर मार्ग पण काहीतरी निघायला पाहिजे. सो एवढ्या पावसात 10 मिनिटं चालत मी आली आहे आणि मी भिजलेली नाही. हा चमत्कार नाही, मी फक्त बिल्डिंगच्या साईडनी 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 चालत आहे. आणि आता पण पाऊस पडतो. आता आहे मी लोकलमध्ये, CST पासून निघणार आणि दादरला उतरणार आणि दादरपासून मी मेट्रो स्टेशननी सिद्धिविनायक टेम्पलला जाणार. सो खूप छोटासा आणि खूपच छोटासा प्रवास आहे आणि इझीवाला प्रवास आहे. बाप्पाच्या दर्शनाला जायला खूप आरामदायी रस्ता आहे, फक्त जायची इच्छा पाहिजे आणि बाप्पानी बोलावला पाहिजे. CST वरून ट्रेन म्हटला तर तुम्ही कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, ठाणे अशी कुठली पण जलद ट्रेन पकडू शकता आणि दादर जस्ट सेकंड स्टॉप आहे आणि सेकंड स्टॉपला उतरून तुम्हाला थोडंसं चालत जायचं आणि मग तिथे येणार मेट्रो स्टेशन आणि मेट्रो स्टेशनला गेल्यानंतर पहिला तिकीट काढायचं सिद्धिविनायक स्टॉपचं आणि <clears throat> जायचं. Ticket is more important than everything.
आणि बाप्पाच्या दर्शनाला जाताना घेऊन गेले मी रिद्धी आणि सिद्धी हे दोन फुलं. आणि हा सुरू झाला माझा मंदिराकडे जाण्याचा प्रवास. आणि हे भव्य दिव्य आणि सुंदर असं हे मंदिर, जे की दिवाळीच्या लाईट्समुळं एकदम चकाकत आहे, एकदम लखलखत आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं, कारण दिवाळीचा सीझन चालू होता. हा मी ब्लॉग खूप दिवसानंतर पोस्ट करतेय. आणि खूप सुंदर होतं ते मंदिर, पण फोटो वगैरे घ्यायला अलाउड नव्हतं तिथं, त्यामुळं मी काय देवबाप्पाचे फोटो घेऊ शकले नाही. पण माझ्याच्यानी होत आहे तेवढं मी ते माझ्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचं ट्राय केलंय. पण मला भेटला देवबाप्पाचा फोटो, म्हणजे देवबाप्पा भेटले मला, असे दिसले माझ्या फोनमध्ये.
Siddhivinayak मंदिर हे दादरमधील नव्हे तर मुंबईमधील सर्वात सुप्रसिद्ध असं श्रद्धेचं ठिकाण आहे.
श्री स्वयंभू सिद्धिविनायकांची मूर्ती अत्यंत सुंदर, अत्यंत शांत आहे. त्याच्यानंतर मी गेले मूषक राजाकडं, त्याच्या कानात सगळं माझं कष्ट दुःख सांगायला आणि त्याच्यानंतर झाला माझा परतीचा प्रवास. मला खूप छान अशी फुलं भेटली तिथून आणि खूप ब्लेस्ड असं वातावरण होतं. आणि त्याच्यानंतर मी बाहेर आले आणि मंदिराचा एक छोटासा व्हिडिओ क्लिप तयार केली आणि
The end of vlog. Bye.